Hello, good morning. चलो, तर आता नऊ वाजलेले आहेत आणि सारिका इथे चपाती बनवते माझ्यासाठी.
तर आमच्याकडे ना अशा प्रकारची चपाती सगळ्यांना नाश्त्यामध्ये खायला खूप आवडते. तर गावी पण आमच्या जाल ना तुम्ही, प्रत्येकाच्या घरी असं नाश्त्याला काही नसेल की मग अशी चपाती केली जाते. आणि याला स्पेशल नाव पण आहे, तर याला चरकू चपाती म्हणतो आम्ही. याचा अर्थ आहे की तिखट चपाती. तर खूप मस्त आणि छान लागते. तर सारिका ॲक्च्युली पोहे बनवणार होती, तर तिने मला विचारलं, तर मी म्हटलं पोहे नको, कारण पोहे ना तेवढे काही आवडीने खाल्ले जात नाहीत आणि मला तेवढे काही आवडत नाही. त्यापेक्षा ना एक चपाती खाल्ली की पोट भरतंसुद्धा. तर आता छानपैकी ना गरमागरम अशी तिने मस्त खुसखुशीत अशी चपाती केलेली. ते होईपर्यंत इथे आईचं थोडंसं विंडो गार्डनिंग जे आहे, प्लांटेशन केलेलं, ते बघा मस्त किती छान झालेलं आहे. आणि मला कुठेही असू द्या, झाडं असली ना तर माझं मन खूप खुश होतं.
चलो माई, तयार झालात तुम्ही? हम्म? निघायचं? चला. आशीर्वाद आहे, असंच राहा. चला निघूया.
तर आता निघता निघताच आईला आठवलं की तिच्याकडे ना बांगड्या आहेत आणि त्या तिने ठेवलेल्या आहेत. तर मला विचारलं की तुला जर येत असतील तर तू घाल म्हणून. तर तिने सगळीकडे शोधलं आणि हे जे आहे ना तिचं सामानाचं बॅग, म्हणजे आईकडे सगळ्या प्रकारच्या वस्तू असतात, छोट्या मोठ्या वगैरे बांगड्या असतात, कानातले असतात. तुम्हाला मी दाखवले पण आहे व्हिडिओमध्ये, जर पाहिलं नसेल तर नक्की एकदा पहा तुम्ही. आई छोटं मोठं सगळं असं विकते. आणि सुरुवातीला तर ना माझी आई ट्रेनमध्ये जाऊन सगळं विकायची. तर तिने वीस पंचवीस वर्ष ट्रेनमध्ये असं पूर्ण व्यवसाय केलेला आहे. एवढं मुंबईच्या ट्रेनमध्ये जाणं म्हणजे काय सोपं नसतं, पण तिने तेवढी मेहनत केलेली आहे. आम्हाला उभं करण्यासाठी तिने तेवढी केली. वडिलांबरोबर अगदी खांद्याला खांदा लावून तिने सगळं केलेलं आहे. तर प्रत्येकाची आई आणि मुलांसाठी किती धडपडते का नाही. तर हे पहा, ह्या बांगड्या ज्या आहेत ना या तिने मला दाखवल्या, पाटल्या आहेत, पण काय झालं की या अगदीच लहान साईजच्या होत्या, तर त्या काही मला येणार नव्हत्या. त्यामुळे मी म्हटलं आईला की कोणाला माझ्यापेक्षा पण लहान म्हणजे हात असेल ना त्यांना येईल, किंवा मग अकरा बारा वर्षाच्या मुलीला येऊ शकतात. तर तिथून आम्ही आलो आणि इथे ना आता मला आयवी चढवलेला. तर मी हे मुद्दाम शूट केलं कारण मला ना याचं नाव पाहायचं होतं. आणि ते झाल्यानंतर ना आई गेली घरी आणि मी आपलं घरी चाललेली. इथून निघताना मी थोडंफार भाज्या वगैरे पण घेत आली.
चलो, आता जस्ट मी घरी येऊन पोचलेली आहे आणि येताना मस्त ना मी स्टेशनहून नीरा आणला आहे. आणि नीरा प्यायला मला खरंच खूप आवडतं. तुमच्यापैकी जर कोणी नीरा पिला असेल किंवा आवडत असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. तर खूप छान वाटतं. आणि आज ना योगायोगाने आम्हाला नीरा सेंटर होतं तिकडे मिळालं. म्हणजे ते असं घेऊन उभे असतात आणि दुपारनंतर ना खरं तर ते मिळत नाही, पण आज मला लकीली मिळालेलं आहे, तर छान वाटलं. आणि आज ना मी गोरेगाव स्टेशनला तिथून म्हणजे या साईडला येऊन अशी आली, बसने आले, त्यामुळे ना सगळं फिरत फिरत थोडीफार शॉपिंग पण केली आणि आलेली आहे. तर चला आता मी सगळ्यात आधी ना थोडंसं निरा पिते, दर्शनला पण देते आणि त्याच्यासाठी काहीतरी नाश्त्याला बनवते, कारण त्याने अजून नाश्ता केला नाही आहे आणि घड्याळात एक वाजलेला आहे आणि सकाळी क्लासला पण जाऊन आला. तर काही न खाता पिता केल्यानंतर ना मग काय होतं की याच्यानेच आपली तब्येत खराब होते. सो आधी तेवढं करते आणि नंतर मग कंटिन्यू करेन. चला या.
तर आता डायरेक्ट संध्याकाळचं शूट करायला घेतलेलं आहे. तर आज नम्रताची ऑर्डर होती ना, तर नम्रता ऑर्डरला जाऊन आली आणि सारिकासुद्धा आलेली आहे. म्हणजे मी सकाळी तिथून निघाली आणि आता सारिका आलेली आहे आणि आता ती पण नम्रताबरोबर ऑर्डरला गेली होती. तर त्यानंतर ना आता इथे दोघी मिळून आम्ही बनवत आहोत, कांदा भजी बनवायची आहे. ॲक्च्युली मी विचार केलेला की पाव वगैरे ना घेऊन जाऊया आणि चीज ब्रेड वगैरे बनवूया, पण नम्रताने मी येईपर्यंत कांदा कट करायला घेतलेला आणि कांदा त्याच्यामध्ये सगळं बेसन पीठ वगैरे घातलं, लाल तिखट, कारण का हिरवी मिरचीची पेस्ट नव्हती तर लाल तिखट घातलं आणि थोडीशी कोथिंबीर, मीठ आणि ना थोडीशी हळद पण घातलेली आहे. तोपर्यंत तेलसुद्धा तिने तापवायला ठेवलं. खरं तर ना कढई मी रिकामी केलेली, कारण मला आता कढई धुवायची होती ती आणि त्यातलं तेल काढून ठेवलेलं होतं. पण आता भजी करायचीच आहे तर त्याच कढईमध्ये पुन्हा तळायला घेतलेली आहे नम्रताने. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की तिच्या हाताला खूप असा फोड झालेला आहे, त्यामुळे खूप तिचा त्रास होतोय. आणि शेवटी ना आज जाऊन तिने सकाळी डॉक्टरकडून इंजेक्शन, औषध वगैरे पण घेतलं. आणि आता ना भजीची चव एकदम छान व्हायला पाहिजे यासाठी ना मी त्याच्यात अख्खे धणे जे असतात ना ते छान असे थोडेसे मी असं क्रश करून घालते. तर इथे पहा लेफ्ट हँडने ती ट्राय करत होती आणि मी तिला सांगितलं की मी करून देते, तरीसुद्धा ती मला द्यायला तयार नव्हती. पण शेवटी ना मग मी तिला म्हटलं की चल मी करून देते, कारण कसं तिला डाव्या हाताने तेवढं जमणार नव्हतं आणि हा सवय नसते ना, मग काही गडबड होऊ शकते. तर त्यासाठी आता मीच तळायला घेतले आणि इथे छानपैकी ना कांदा भजी रेडी झालेली आहे पाहताय. आणि मस्त वाटतात अशी ना, ड्राय असेल ना तर खूप छान वाटतं. अगदी पातळ बॅटर करून पण बनवतात, ती सॉफ्ट होतात आणि अशी खरखरीत होतात ना, त्यांना काही जण खेकडा भजी पण म्हणतात, काही कांदा भजी म्हणतो आपण. तर मला पण अशा प्रकारचे वाट आवडतात आणि याच्याबरोबर ना खायला मस्त एकदम. आता आम्ही पाव पण आणलेले आहेत ना, तर पाव आणि भजी असं छान कॉम्बिनेशनच झालेलं आहे. तर थोडंच तेल होतं, म्हटलं जास्त तेल घालून परत मग ते तळणीचं तेल असेल ना की ते भाज्यांमध्ये मला वापरायला एवढं आवडत नाही, कारण ना ते असं त्याची तरी उभी राहत नाही. तर मला असं वाटतं, तुम्हाला वाटत असेल तर प्लीज कमेंट करा. तर हे पहा मस्त एकदम छान असे भजी रेडी झालेले आहेत. जसे जसे होत आहेत ना तसं नेऊन मी देते, कारण गरम गरम असेल की मुलांना पण खायला आवडतात. सो मस्त एकदम गरमागरम आता मुलांसाठी बनवते. दर्शन पण आज घरी आहे, तर तो आणि कृष्णा सिद्धेश पण आलेले आहेत ना सारिकाबरोबर, त्यांची पण शाळे म्हणजे उद्या रविवार आहे, शाळेला सुट्टी आहे. तर नम्रताने आधीच ना फोन करून सांगितलेलं की येताना कृष्णा सिद्धेशला पण घेऊन ये, कारण का उद्या रविवार आहे.
चला आमच्याकडे मस्त गरमागरम ना आज भजी पाव, खेकडा भजी आणि पावसा बेत चालू आहे. पण आता म्हटलं नाश्त्याला काय बनवायचं, तर नम्रताने लगेच कांदा कट करायला घेतला आणि म्हटलं की चला भजी पावच बनवूया. आणि मी ना येतानाच दूध आणि सिद्धेश कृष्णा आला ना तर कृष्णाला मी सांगितलेलं दूध आणि पाव तू घेऊन जा. मी विचार केलेला की चीज ब्रेड वगैरे करतात ना चीज पाव, तसं करूया. पण नमाने मस्त एकदम छानच बनवलं. म्हणजे चला आता मी तेवढं तळून घेते, शेवटचंच आहे आता बॅच, ते झालं ना तेवढा की त्याच्यानंतर मग मी जाईन, मी पण खाऊन घेईन.
तर कांदा भजीचा आहे म्हटल्यानंतर आतमध्ये कांदा घालायला नको म्हणून मग मी मेयोनीज आणि शेजवान चटणी पण मुलांना आणून दिलेली. तर शेजवान आणि वेज दोन्ही पण हे लावल्यामुळे ना खूप छान टेस्ट येत होता आणि मेयोनीज मला आवडतं खायला, तर छान वाटतं. हल्लीच्या मुलांना काही वेळेला एकेकांना आवडतं, कोणाला आवडत नाही, पण मी दोन तीन वेळा ट्राय केलं तर मला आवडली याची टेस्ट. आणि बर्गरमध्ये पण असते ना, म्हणून मला छान वाटतं आणि मला बर्गर खायला पण आवडतं. सो आता मी स्वतःसाठी ना छान असा कांदा म्हणजे कांदा भजी आणि त्याचबरोबर सगळं मिक्स करून घेतलं. आणि सिद्धेशला पण एक बनवून देते, कारण सिद्धेश पण बसलेला आहे खाण्यासाठी. आणि सिद्धेश आमचा थोडा आरामात खात असतो मस्तपैकी. तर सारिका पण आहे. सो आता थोड्या वेळात तिला निघायचं पण आहे, कारण कसं की ती जाणार आहे आणि मुलं आज इथेच राहणार आहेत.
ए तुमचे काय वेकेशन चालू झालेत?
It's a business game.
Okay
सगळ्या एकाकडे रेस्ट
ओके, चलो बाय बाय.
सो आता हे थेट दुसऱ्या दिवशी मॉर्निंगचं मी शूट करायला घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथे नम्रता छान तयार झालेली आहे, कारण ना नम्रता आज बाहेर जाणार आहेत आणि तिने काल औषध आणलेलं आहे ना, त्यामुळे जरा फरक पण पडला आहे. आणि आईने पण ना आतली सगळी घाण जी असते ना सगळी व्यवस्थित काढलेली, पण त्यात पाणी थोडं थोडं भरत होतं, मग त्यामुळे इंजेक्शन पण घेतला, कारण सेप्टिकचं इंजेक्शन घेतलेलं बरं असतं. आणि मुलं राहिली आहेत ना तर त्यांचा ट्युशनचा होमवर्क वगैरे जो काही होता ते पण त्यांनी आणलेला आहे. तर इथे आपलं थोडा टाईमपास, थोडं टी व्ही बघणं करत करत अभ्यास पण चाललेला आहे. पण मुलांना ना हल्ली खूप अभ्यास असतो आणि बिचारी मुलं तेवढी करत असतात, असं नाही आहे आमच्या वेळेला आम्ही पण केलेलं आहे, आताचीच मुलं करतात असं नाही. तर हा मस्करीचा भाग होता. सो चला फ्रेंड्स, या व्लॉगचा शेवट मी इथेच करते. भेटते पुन्हा. सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची, मस्त राहा, मजेत राहा. Bye bye.